अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य ही एक अराजकीय सामाजिक संघटना असून या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा दिव्यांग नेते शेख अनिस पत्रकार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये दिव्यांगाच्या न्याय व हक्काचे कार्य सुरू असून शासकीय योजना व सवलतींची दिव्यांगांना माहिती मिळावी म्हणून Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुका येथील लोणी टाकळी येथे दिव्यांग माहिती मार्गदर्शन व मदत केंद्राचे उद्घाटन दिव्यांग नेते शेख अनिस पत्रकार यांच्या हस्ते सुरू करून दिव्यांगांना योजना व सवलतींचा लाभ मिळावा म्हणून हे केंद्र खुले करून दिव्यांगांना मदत मिळेल अशी माहिती दिव्यांग सेवक सुधाकर काळे यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष मयूर मेश्राम, प्रदेश महासचिव राजीव शहा, अपंग मार्गदर्शक राहुल वानखडे, शेख रुस्तम, अनवर शाह, सिद्धार्थ किर्दक, शरद गणवीर, मुतलिक चाऊस आदी दिव्यांग बांधव उपस्थित होते.
आज लोणी येथे अपंग जनता दलातर्फे माहिती मार्गदर्शन केंद्राचं आज उद्घाटन करण्यात आलं. अपंग जनता दल साम सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा अपंग नेते शेख अनिस पत्रकार यांनी या माहिती व मदत केंद्राचे उद्घाटन केले. माहिती केंद्राचा उद्देश हाच आहे की अपंगांना शासनाच्या ज्या काही योजना आहेत, जे लाभ आहेत, ते लाभ त्यांना वेळेवर मिळो आणि त्याची पूर्णतः त्यांना माहिती होऊन त्यांना पुनर्वसित करण्यासाठी व त्यांना शासनाचे जे काही लाभ आहेत ते मिळण्याकरिता या मार्गदर्शन केंद्राचा पूर्णतः त्यांना फायदा होईल म्हणून संघटनेतर्फे या मदत केंद्राची आज इथे उद्घाटन करण्यात.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.